शहादा येथील म्युनिसिपल न्यू इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाची इमारत जीर्णावस्थेत आहे. त्यामुळे विद्यार्थी व शिक्षकांना धोका होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जीर्ण इमारतींची दुरुस्ती करण्यात यावी, अशी मागणी भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष जितेंद्र जमदाडे यांनी नगरपालिकेच्या मुख्याधिकारी दिनेश सिनारे यांना निवेदनातून केली आहे. याबाबत जितेंद्र जमदाडे काय म्हणाले, पाहूयात.
गेल्या 11 तारखेला नगरपालिकेचे म्युनिसिपल शाळेमध्ये आम्ही आमच्या प्रदेशाचे महामंत्री आदरणीय विजूभाऊ चौधरी यांच्या वाढदिवसानिमित्ताने त्या ठिकाणी नोटबुक वाटप करण्यासाठी, विद्यार्थ्यांना नोटबुक वाटप करण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी सगळ्यांच्या निदर्शनात असं आढळून आलं की शाळा, नगरपालिकेची म्युनिसिपल शाळा जी आहे, त्याचं जे छताचं प्लास्टर असतं ते प्लास्टर काही ठिकाणी पडलेलं दिसलं आणि काही ठिकाणी पडण्याच्या अवस्थेत होतं. आमच्या लक्षात असं आलं की योगायोगाने एखाद्या दुर्दैवी घटना अशी जर घडली की कोणाच्या डोक्यावर, विद्यार्थ्यांच्या डोक्यावर किंवा शिक्षक वर्गाच्या डोक्यावर जर ते प्लास्टर पडलं तर त्याच्यामुळे छोटा मोठा अपघात होऊ शकतो, काही दुर्दैवी घटना देखील होऊ शकते. म्हणून आम्ही माननीय मुख्य अधिकारी सो शहादा यांना निवेदन दिले की आपण लवकरात लवकर ते प्लास्टरची दुरुस्ती करावी, जेणेकरून तिथं जे विद्यार्थी आहेत, कधी कधी पालकवर्ग जात असतो, शिक्षक वर्ग आहे, यांना काही इजा होऊ नये. माननीय मुख्य अधिकारी सो नगरपालिका शहादा यांनी आम्हाला आश्वासित केलं की येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये मी त्याचं टेंडर काढेन आणि उन्हाळी सुट्टींमध्ये मार्च एप्रिलमध्ये त्याची दुरुस्ती करून घेईन. त्यामुळे आम्ही दिलेल्या आश्वासनामुळे सर्वच सर्व पदाधिकारी समाधानी झालो आहे.
शाळांना कौलारू छत असून ते कधीही कोसळण्याची भीती राहते. छतातून पाणी गळते, तसेच त्यामुळे विद्यार्थ्यांना अनेक गैरसोयींना सामना करीत शिक्षण घ्यावे लागत आहे. शहरातील अतिशय जुनी व स्वातंत्र्यपूर्व काळापासून नगरपालिका निरीक्षणाखाली असलेली म्युनिसिपल हायस्कूलची दुरावस्था झाली आहे. शाळेच्या वरच्या छताचे प्लास्टर केव्हाही खाली कोसळून अपघात होऊ शकतो. या शाळेत अनेक लहान मोठे विद्यार्थी शिकत आहेत. शाळेचे प्लास्टर काही प्रमाणात खाली पडले आहे. नगरपालिकेने त्वरित लक्ष देऊन म्युनिसिपल हायस्कूलची नादुरुस्त छत त्वरित दुरुस्त करून पुढील अपघात टाळावा, अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी भाजपा शहर अध्यक्ष जितेंद्र जमदाडे, डॉक्टर विभांडिक, पत्रकार ऋषभ अग्रवाल, हितेंद्र वर्मा, प्रशांत कदम, राजेंद्र अग्रवाल, मयूर जैन, योगेश पाटील, लव लोहार, अंकुश लोहार, बाळासाहेब सूर्यवंशी, श्रीकांत भावसार, जितेंद्र शिकलेकर, पुरुषोत्तम अहिराम, किशोर पाटील, भूषण माळी, महेश पाटील, भरत कुंभार आदी उपस्थित होते. Prashna Chinha News network, शहादा.